नांदायला नांदायला जायचं अशी आमची मानसी राणी म्हणती, पण सासरला जायला तितकीच ती लाजती. पायी तिच्या पैजण छमछम वाजती. मंडळी, पायी तिच्या पैजण छमछम वाजती, पण सासरला जायला ही आमची राणी तितकीच लाजती. कसं असतं ना मंडळी, अगदी कितीही मनाजोगता जोडीदार जरी मिळालेला असला तरी कोणत्याही मुलीला आपल्या लाडाकोडाचं माहेर सोडून जाताना संकोच वाटणं, तिचं पाऊल अवघडणं हे अगदी स्वाभाविक नाही का? ज्या माहेरात आपण लहानाचं मोठं झालोय, एकाएकी त्या माहेराला सोडून जायचं, प्रत्येक मुलीच्या मनाची झालेली ती द्विधा अवस्था, तिच्या मनाचा तो संकोच आम्ही तुम्हाला ऐकवित आहोत या शेवटच्या परंतु अत्यंत गोड अशा गीतातून. मंडळी ऐकूया तर.
छम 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 पायी पैंजण वाजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती. खट्याळ अलंकार पाहतो जो अंगावर ल्याली, धन्या अगोदर चंद्रहार तो गळ्यास विलखा घाळी. कानातील झुमके तळमळती स्पर्श कराया गाली, भाग्यवान नथनीचा आकडा पुढे ओटची लाली. नतनाकात मोत्याची साजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती. माहेरच्या मायेला सोडून दूर निघाली जाया, रायासाठी घेऊन आपली रसरसलेली काया. नवतीचा तो भार चालली सासरला उतराया, गोड गुलाबी अवघड कोड सोडवून दावाया. चाल गोजरे अस्वात भिजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती.
हळूच काना जवळी जाऊन मैत्रिणी चिडवीती, पहिलवाल ते धन्या धन्याच्या जाशील जेवाती. स्टेजेवरती तुटून पडतील गलसरीतले मोती, रंगशील रंगात सखे तू जुन्या आम्हाला राती. कीर्ती धन्याची चौमुलकी गाजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती. छम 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 पायी पैंजण वाजती, सासरला जायाला पोर पहिल्यान लाजती.
माहेराची ओढ काही सुटत नाही आणि आई वडिलांची माया काही तुटत नाही. असं जरी असलं तरी मानसी राणी तुला अगदी मनापासून सांगावंसं वाटतं की अगदी कोणत्याही प्रकारचा संकोच मनात न बाळगता निर्धास्तपणे तुझ्या सजणासमवेत सासरी जा आणि अगदी सुखाचा संसार कर, कारण तुझा हा करण राजा तुला अगदी आजन्म सुखात ठेवणार आहे. त्यामुळे निसंकोचपणे तुझ्या संसाराला सुरुवात कर. तुझ्या या नवसंसारासाठी आम्हा सर्वांच्या वतीने, आमच्या वाद्यवृंदाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देत आहोत. मंडळी, पुनश्च एक वार आजच्या सोहळ्याचे यजमान श्री मनीष महादेव पाटील आणि संपूर्ण पाटील कुटुंबीय आपणास मी मनापासून धन्यवाद देत आहे. कारण किरवली हे गाव आमचं आत्मीयतेचं गाव, माझं बालपण या गावात गेलेलं आहे. तितकीच एक भावनिक जवळीकता माझी या गावाशी आहे आणि या गावात आल्यानंतर जे प्रेम मिळतं ते आजही मिळत आहे. हीच हेच प्रेमाचे बंध जपूया आणि पुनश्च एक वार मी आपणा सर्वांचे वाद्यवृंदाच्या वतीने आभार व्यक्त करते. या नवदाम्पत्यांना त्यांच्या नवसंसारासाठी शुभेच्छा देते आणि आम्ही आपणा सर्वांची या ठिकाणी रजा घेत आहोत. धन्यवाद.